हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर let's see, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया आज आपल्याला नेमकी एनर्जी कोणाची जाणवते. मे बी असू शकतं आजचा व्हिडिओ थोडासा डिफरंट आहे, कारण की मला आज थोडासा वेगळ्या विषयावरती इंट्युशन्स येत आहेत. असू शकतं हा काहीतरी तुमच्या घराशी निगडीत काहीतरी विषय असू शकतो. सो आपण आजच्या व्हिडिओमध्ये करंट एनर्जी पाहणार आहोत, ती आपल्याला कोणाची मिळत आहे. Let's see. तोपर्यंत तुम्ही थोडंसं मेडिटेशन करा. तुमच्या डोळ्यासमोर काय येतंय नेमकं त्या संदर्भात थोडा विचार करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Shivji, please guide me and protect me. Thank you so much. Divine, please guide me. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, सबस्क्रायबर, कलेक्टिव्ह, तर त्या ज्या घरामध्ये राहत आहे त्याची एनर्जी काय आहे, प्लीज गाईड मी. असू शकतं तुम्ही ज्या घरामध्ये राहत आहात तिथल्या घराची जी काही एनर्जी आहे, तुमच्या भावना ज्या आहेत त्या सतत उथल पुथल होत असतात. तुम्हाला भावनिकतेने सुद्धा काही गोष्टी किंवा काही निर्णय घेण्यामध्ये कन्फ्युजन जाणवतं. सतत तुम्हाला डबल रास्ते असतात तुमच्यासमोर, कोणता चूज करावा तुम्हाला समजत नाही. किंवा असू शकतो तुम्हाला एक भावनिक नात्यासाठी तुम्ही क्रेविंग करता. त्या घरामध्ये जेव्हा तुम्ही असता त्यावेळेस मे बी असू शकतो तुम्हाला थोडंसं इमोशन्स जे आहे ते तुमचे कुठेतरी फुलफिल नाही होत असं तुम्हाला वाटतं. एक भावनिक आधार जो तुम्हाला पाहिजे तो तुम्हाला नाही मिळत असं येथे दिसून येत आहे. मे बी ही तुमच्या घराची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे. असू शकतं काही मंगल कार्य व्हावेत या संदर्भात सुद्धा तुमची एनर्जी असते त्या घरामध्ये, परंतु असू शकतं काही तुम्हाला दुःखदायक प्रसंगांना तोंड द्यावं लागतं. त्यामुळे तुमच्या घराची एनर्जी ही तशीच झालेली आहे. आपण जसं एखाद्या घरामध्ये जातो, आपले काही इंटेन्शन्स असतात ते आपण सेट करतो की ह्या घरामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला हे हवं आहे, आपल्याला प्रगती हवी आहे, आपलं सक्सेस हवं आहे किंवा भरभराट व्हावी घरात गेल्याच्या नंतर. तर तशा प्रकारची एनर्जी तुमची आहे. परंतु जेव्हापासून तुम्ही तेथे राहत आहात तर तुमच्या ह्या अशा सॅडनेसच्या व्हायब्रेशन्समुळे असू शकतं त्या घराचे जे एन्व्हायरमेंट आहे ते इथे बदललेलं आहे आणि तुम्ही मग त्यामुळे सतत दुःखी असता, सतत विचार करत असता. तुमची इमोशन्स जे आहेत ते खूप जास्त येथे म्हणजे तुम्हाला कदाचित असू शकतं तुम्हाला झोप नाही येत एखाद्या वेळेस, तुम्हाला अचानक जाग येते आणि तुम्ही उठून बसता.
किंवा असू शकतं तुम्ही सतत निगेटिव्ह थिंकिंग करत असता किंवा इतर लोकांनी तुम्हाला जे काही टॉर्चर केलेलं आहे त्याच्याविषयी तुम्ही सतत विचार करत असता त्या घरात राहून, आणि त्यामुळे मग त्या घराची एनर्जी सुद्धा त्याच प्रकारे झालेली आपल्याला दिसून येत आहे. मे बी असू शकतं त्या घराची जी काही एनर्जी आहे ती सुद्धा तुमच्या भावनांसाठी क्रेव करत आहे. त्या घराला सुद्धा प्रेम हवं आहे. जसं तुम्हाला एक इमोशनल कनेक्शन हवं आहे तसंच त्या घराला सुद्धा तुमच्याकडून एक इमोशनल कनेक्शन हवं आहे. कारण की त्या फक्त भिंती नाही आहेत, आपण जिथे राहतो त्या फक्त भिंती नाही आहेत, तर ते आपलं विश्व आहे आणि ते आपल्या प्रत्येक विचारांना कॅप्चर करणारी एक जागा आहे. सो येथे असू शकतं तुमची जशी इमोशन्ससाठी तुम्ही क्रेविंग करता तसंच तुमचं घरही तुमच्याकडून काही त्यांना प्रेम हवं आहे यासाठी क्रेविंग करतं. मे बी असू शकतं काही ठिकाणी घरामध्ये कचरा साचलेला असतो किंवा काही अशा अडगळीच्या ठिकाणी आपण वस्तू ठेवलेल्या असतात, बरेच दिवस झाला त्यांचा वापर झालेला नसतो, परंतु मग ती एक प्रकारे निगेटिव्हिटी तयार होते तिथे आणि मग त्याचा प्रभाव सुद्धा आपल्यावरती पडतो, आपल्या घरावरती पडतो. तर घर आपण ज्यावेळेस घेतो किंवा बांधतो त्यावेळेस त्या घराला काहीच कल्पना नसते, परंतु आपल्या एनर्जीनीच ते घर जे आहे ते फुलफिल होत असतं. आपल्या जर एनर्जी हाय व्हायब्रेशन असतील तर त्या एनर्जी सुद्धा घराच्या हाय व्हायब्रेशनलच असतात, म्हणजे उच्च दर्जाच्या असतात. आणि आपल्या जर एनर्जी थोड्याशा निगेटिव्हिटीकडे जाणाऱ्या असतील, नकारात्मकतेकडे जाणाऱ्या असतील तर त्या घराच्या एनर्जी सुद्धा येथे मे बी असू शकतं नकारात्मकतेकडे जातात. आता समजा काही सायकिक्स आहेत किंवा काही गुरु आहेत किंवा काही मोठे खूप महंत आहेत, अशी लोक जर समजा एखाद्या ठिकाणी गेले तर त्यांना समजतं की इथली जी काही ऊर्जा आहे ती निगेटिव्ह आहे किंवा पॉझिटिव्ह आहे. तर मग ही ऊर्जा कशी कळते, तर तिथे राहणाऱ्या लोकांमुळे, तिथे राहणाऱ्या सगळ्या लोकांमुळे किंवा इतर लोकांच्या विचारांमुळे ती ऊर्जा तेथे तयार होत असते. तर येथे नक्कीच दिसून येत आहे तुमचं जे घर आहे ते तुमच्याकडून भावनिकतेसाठी क्रेविंग करत आहे. जसं तुम्हाला वाटतं की तुमचं कोणीतरी फ्रेंड असावं, तसंच तुमच्या घरालाही वाटतं की तुम्ही त्याच्याशी फ्रेंड सारखं वागलं पाहिजे, त्यांची थोडी काळजी घेतली पाहिजे. सो तुमच्या घराची एनर्जी येथे आपल्याला पॉझिटिव्ह दिसून येत आहे, बट कुठेतरी इमोशनल कनेक्शनसाठी तुम्ही क्रेविंग करत आहात, तसंच प्रकारची एनर्जी तुम्ही तुमच्या घरालाही सेंड करत आहात आणि त्यामुळे तुमच्या घराची एनर्जी सुद्धा अशी आपल्याला दिसून येत आहे की त्या घरात राहणारी जी काही लोकं आहेत ती मे बी असू शकतं एकमेकांच्या इमोशन्ससाठी, एकमेकांच्या भावनिकतेसाठी क्रेविंग करताना आपल्याला दिसून येत आहे. तसंच असू शकतं तुम्ही खूप जास्त स्पिरिच्युअल कार्य करणारे आहात, आध्यात्मिक तुमचं खूप जास्त कार्य चालू असतं त्या घरामध्ये, त्यामुळे तुमच्या घराची एनर्जी जी आहे ती येथे कुठेतरी स्पिरिच्युअल आपल्याला दिसून येत आहे, आध्यात्मिक आपल्याला दिसून येत आहे. असू शकतं की तुमच्या घरामध्ये जी काही ऊर्जा आहे ती कोणाची तरी आहे, म्हणजे जसं की एखादे तुमचे अँसेस्टर्स म्हणजे तुमचे पूर्वज आहेत जे ह्या जगामध्ये अस्तित्वात नाही आहेत किंवा कुणीतरी देवता आहे जी तुम्हाला प्रोटेक्ट करते. ह्या सर्व जे काही तुमच्यावरती हल्ले होतात किंवा तुमच्यावरती काही नेगेटिव्हिटी पाठवण्याचा प्रयत्न केला जातो तर ती तुमच्या घराची रक्षा करणारे तुमची देवता आहे, तुमची इष्टदेवता आहे, तर त्यांची सुद्धा ऊर्जा इथे आपल्याला जाणवत आहे. मे बी असू शकतं ते देवता आहेत कुणीतरी किंवा तुमचे पूर्वज आहेत, अशा प्रकारचे जे आहेत ते तुम्हाला प्रोटेक्ट करत आहेत वेळोवेळी आणि त्यामुळे तुमच्या घराची जी काही ऊर्जा आहे ती मे बी असू शकतं काही ठिकाणामध्ये, म्हणजे समजा लिव्हिंग रूम आहे किंवा जिथे तुमचं देवघर आहे, छोटंसं का होईना पण आहे, त्या ठिकाणची जी काही ऊर्जा आहे तिथे एका देवतेचा वास आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे कोणीतरी देवता जी आहे ती तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे. तुम्ही जरी निगेटिव्हिटी सेंड करत आहात घरामध्ये तरी सुद्धा तुमचे जे काही कामं होतात, समजा आपण म्हणतो की आज माझं काम अचानक झालं, तर ते काम अचानक नाही होत, तर ते तुमचे जे कोणी एंजल्स आहेत किंवा अँसेस्टर्सची स्पिरिट आहे, आत्मा आहे किंवा तुमच्या घरामध्ये जे काही देवतेचा वास आहे ते तुमचे कामं करून आणतात. तर येथे दिसून येत आहे मे बी येथे ऊर्जा मला देवतेच्या संदर्भात जाणवत आहे. येथे मला दोन ऊर्जा जाणवत आहेत. मे बी ते तुमच्या फॅमिली जे तुमचं आहे, म्हणजे तुमची अँसेस्टर लाईन जी आहे, म्हणजे पूर्वजांची लाईन जी आहे त्यामधील कोणीतरी फिमेल एनर्जी असू शकते, म्हणजे स्त्री ऊर्जा असू शकते, किंवा येथे दोन एनर्जीचा प्रभाव जाणवत आहे, श्री स्वामी समर्थ, दत्तगुरु किंवा मग तुमच्या कुलदेवतेचा तुमच्यावरती आशीर्वाद असण्याची शक्यता आहे. त्रिमूर्ती, ब्रह्मा, विष्णू, महेश यापैकी कुठल्याही देवतेचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे किंवा तुमच्या घरामध्ये ते निवास करतात. तर येथे दिसून येत आहे, येथे आपल्याला दोन ऊर्जा जाणवलेल्या आहे, एक देवीची आणि एक देवतेची. तर येथे त्रिमूर्तींचं आपल्याला येथे स्थान दिसून येत आहे. त्याचबरोबर गॉडेस म्हणजे देवी हिचं पण आपल्याला येथे स्थान दिसून येत आहे. सो तुमच्या घराची एनर्जी मे बी काही प्रमाणात पॉझिटिव्ह आहे तर काही प्रमाणात निगेटिव्ह आहे. काही ठिकाणी तुम्हाला कन्फ्युजनची परिस्थिती निर्माण होते सतत तुमच्यामध्ये, तर कधी कधी तुम्ही भावनिक ह्याच्यासाठी क्रेविंग करता, म्हणजे असू शकतं काहींचे लग्न राहिले आहेत घरामध्ये, लग्न होत नाही, त्यामुळे सुद्धा एक दुःखी वातावरण आहे, किंवा पती पत्नीमध्ये वादविवाद होतात, त्यामुळे सुद्धा कुठेतरी एक नकारात्मकता असते. ते घर सगळं पाहत असतं, आपल्याला माहिती आहे आपण ज्या ठिकाणी राहतोय, घरात राहतोय, तर ते घर सगळ्या गोष्टी कॅप्चर करत असतं, पाहत असतं. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की मॅरेजसाठी मे बी घरामध्ये खूप जास्त क्रेविंग किंवा शुभ कार्यासाठी काहीतरी व्हावं या संदर्भात खूप जास्त विचार विनिमय घरामध्ये असतो आणि त्यामुळे तुमचं घर सुद्धा जे आहे ते तुमच्यासोबत कनेक्ट होण्यासाठी प्रयत्न करत आहे. तर नक्कीच घराची एनर्जी आपल्याला इमोशन्स साठी दिसून येत आहे की भावनिकता खूप जास्त तेथे घरात गेल्याच्या नंतर वादविवाद होतात, संघर्ष होतात. सो येथे जे काही तुम्ही स्पिरिच्युअल कार्य करत आहात तर त्या संदर्भात सुद्धा एनर्जी घराची जाणवत आहे. काही बाबतीमध्ये काही ठिकाण जे आहे, समजा जे लिव्हिंग रूम आहे तुमचं, तेथील ऊर्जा पॉझिटिव्ह आहे, परंतु इतर ठिकाणी मे बी असू शकतं बेडरूम, किचन, तिथली ऊर्जा येथे खराब असण्याची शक्यता आहे. तर नक्कीच ही जी काही एनर्जी आहे तुमच्या घराची थोडी मिक्स मॅच आहे, थोडी मिक्स आहे. तर ठीक आहे, आपण पाहूया यामध्ये की नेमकं, ठीक आहे, आपण पाहूया यामध्ये तुमचं घर जे आहे ते तुम्हाला काय देऊ इच्छित आहे. आपण मग घर कशासाठी घेतो की आपल्याला त्या घरापासून काहीतरी आपली बरकत व्हावी, आपली काहीतरी समृद्धी व्हावी, यासाठी आपण घर घेत असतो. तर पाहूया आपण डिवाइनला प्रश्न करूया की तुमचं घर जे आहे ते तुम्हाला नेमकं काय देऊ इच्छित आहे. Divine please guide me. कलेक्टिव्हची जी घरातील ऊर्जा आहे, स्पिरिट्सची ऊर्जा आहे, ती नेमकं त्यांना काय देऊ इच्छित आहे. एक minute. Divine please guide me. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके ओके, तर ठीक आहे. ते दिसून येत आहे की तुमच्या मनामध्ये जे काही सतत विचार सुरू असतात, तुमच्या मनामध्ये जे काही सतत कन्फ्युजन सुरू असतं, तर मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, तर इथे दिसून येत आहे डिसबॅलन्स जे असतं. तुम्ही नेहमी घरात गेले, आपल्याला माहिती आहे आपण एखाद्या ठिकाणी गेलो की मग आपली ऊर्जा थोडी चेंज होते. जर आपण एका घरात किंवा आपल्या घरात आलो तर आपल्याला पूर्णपणे निर्णय घेता येत नाही किंवा काही आपल्याला जे आपल्याला व्यक्त करायचं असतं ते व्यक्त करता येत नाही. सतत आपल्यामध्ये कन्फ्युजनची स्थिती निर्माण होते, आपण कन्फ्यूज असतो, कळत नाही आपल्याला काय करायचं आहे. तर येथे दिसून येत आहे की तुमचं घर जे आहे ते तुम्हाला ह्या कन्फ्युजन पासून दूर घेऊन जाऊ इच्छित आहे. तुम्हाला एक क्लिअरिटी मिळावी, तुम्हाला एक तुमच्या करिअरच्या संदर्भात एक चांगली क्लिअरिटी मिळावी. तसेच तुमचे जे काही नातेसंबंध आहे, तुमचे जे वैवाहिक नातेसंबंध आहे किंवा इतरही लव्ह रिलेशनशिप आहे किंवा तुमचं जसं कुणाशी वादविवाद आहे, संघर्ष आहे, तर तुमच्या घराला ते नको आहे. तुमच्या घराला एक असं पीसफुल वातावरण हवं आहे आणि तेच वातावरण ते तुम्हाला देऊ इच्छित आहे. त्यासाठी आधी तुम्हाला पीसमध्ये येणं गरजेचं आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की तुमचं घर तुम्हाला शांती देऊ इच्छित आहे, परंतु असू शकतं काही रागाच्या भरामध्ये घरात सतत वादविवाद होतात, संताप होतो, मे बी असू शकतं काहींना मंगळ दोष असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सुद्धा घरामध्ये सतत कटकटी असतात, भांडणं असतात, वादविवाद असतात. परंतु तुमचं जे घर आहे तुम्हाला करिअरच्या दृष्टीने पुढे म्हणजे तुम्हाला कुठेतरी चांगल्याच लेवलला पाहत आहे तुमचं घर. तुमच्या घराला असं बिलकुल वाटत नाही की तुम्ही गरिबीत दिवस काढावेत किंवा तुम्हाला सक्सेस मिळू नये, असं तुमच्या घराला वाटत नाही. तर तुमचं घर जे आहे ते तुम्हाला सक्सेसफुल एनर्जी देऊ इच्छित आहे, तुम्हाला अबंडन्स देऊ इच्छित आहे. धनाच्या बाबतीमध्ये असू शकतं काहींच्या जीवनामध्ये खूप जास्त लोन आहे, कर्ज आहे, परंतु येथे तुम्हाला त्यापासून मुक्तता देऊ इच्छित आहे तुमचं घर. त्याचबरोबर जे काही आपल्याला इथे दिसून येते खूप जास्त भरभराट, आर्थिक सुबत्ता तुम्हाला देऊ इच्छित आहे. तर नक्कीच असू शकतं काही लोकांनी तुमच्यावरती आरोप केलेले आहेत, काही बदनामी तुमची करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर येथे तुमचं घर जे आहे ते तुम्हाला प्रतिष्ठा देऊ इच्छित आहे, तुमचं घर जे आहे ते तुम्हाला मान सन्मान समाजामध्ये देऊ इच्छित आहे. तर तुमच्या घराचे इंटेन्शन जसे तुम्ही सेट कराल घरामध्ये बसून तर तसेच तुम्हाला ते रिटर्न मिळतील. तुम्हाला जसं की आपण एखाद्या ठिकाणी बसून प्रार्थना करतो तशी तुम्हाला रोज तुमच्या घराची ऊर्जा बदलण्यासाठी प्रार्थना करायची आहे की जे घर तुम्ही ज्यासाठी घेतलेले आहे की ही वास्तू मला फलदायी व्हावी, ह्या वास्तूकडून मला जे पाहिजे आहे ते मिळावं, येथे मला शांतता मिळावी, येथे मला आर्थिक सुबत्ता मिळावी, येथे मला माझे पूर्ण फॅमिली जी आहे ती हरीभरी म्हणजे मुलं वगैरे सगळ्या बाबतीमध्ये सुबत्ता मिळावी, अशा प्रकारचं इंटेन्शन तुम्हाला तुमच्या घरासाठी सेट करायचं आहे. ज्यावेळेस आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी इंटेन्शन सेट करतो की वा आज माझा स्वयंपाक चांगला झाला पाहिजे, आज माझा चहा माझ्याकडून चांगला झाला पाहिजे, तसंच जसं तुम्ही ते घर विकत घेता त्यावेळेस तुम्हाला तुमचे इंटेन्शन जे आहे ते सेट करायचे आहेत. तुम्हाला चांगलं बोलायचं आहे त्या घरामध्ये, चांगले जे तुम्ही पूजापाठ करता ते चालू ठेवायचं आहे तुम्हाला. मे बी असू शकतं तुमच्या घरामध्ये काही धार्मिक पुस्तकं आहेत परंतु ते तुम्ही ठेवून दिलेत तर ते तुम्हाला बाहेर काढायचे आहे, त्यांचं वाचन करायचं आहे. तुमच्या घराला ते खूप जास्त आवडतं, संताप केलेला आवडत नाही. सो तुमच्या घराला वाटतं शांती हवी. तुमचे जे काही आर्थिक अडचणी आहे, जे काही लोन आहे त्यामधून सुद्धा तुमच्या घराला मुक्तता हवी आहे आणि ते घर तुम्हाला ते देण्याची ताकद ठेवतंय, परंतु त्यासाठी तशी इंटेन्शन घरामध्ये ठेवा. बराच वेळ आपला घरात जातो, सो आपलं एक नातं असतं घराशी, आपलं एक विश्व आहे ते. सो आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आपण आपल्या आपल्या घरामध्ये जर भांडण तंटे करत राहिलो तर तीच एनर्जी त्या घरामध्ये सतत क्रिएट होते आणि पुन्हा परत इको सारखी ती आपल्याकडे, ते आपल्याकडून त्यांच्याकडे जाते. सो येथे तुम्हाला तुमचं घर जे आहे कन्फ्युजन मधून दूर करू इच्छित आहे, आर्थिक सुबत्ता तुमच्याकडे घेऊ इच्छित आहे, तुमचे नातेसंबंधामध्ये जे काही वादविवाद आहेत ते दूर करू इच्छित आहे. सो त्यासाठी तुम्हाला आधी घरामध्ये पीस ठेवणं गरजेचं आहे, शांतता ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर कुणी खूप जास्त इगोइस्टिक असेल तर त्यांना सोलच्या एनर्जीमध्ये येण्याची गरज आहे. शेवटी आपल्याला माहिती आहे अहंकार ठेवून किंवा खूप मी खूप मोठा आहे किंवा माझ्याकडे खूप जास्त पैसा आहे, माझ्याकडे खूप जास्त मी ब्रिलियंट आहे, माझ्याकडे खूप जास्त सौंदर्य आहे, या गोष्टी म्हणजे हे अहंकार आहे. तर येथे त्या अहंकाराला त्यागायचं आहे. स्पिरिच्युअल मार्गाकडे तुम्हाला तुमचं घर घेऊन जात आहे. कारण की जरी काही टॉवर मुवमेंट तुमच्या घरामध्ये झाला असेल, काही वादविवाद होऊन काही डेथ झाली असेल किंवा इतरही तुमचे प्रियजन आहेत ते सोडून गेले असतील तुम्हाला, तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की तुम्हाला तो जो काही टॉवर मोमेंट तुमच्या जीवनामध्ये घडला, तो जो काही दुःखद प्रसंग तुमच्यामध्ये घडला, तर त्यामागे सुद्धा काही ना काहीतरी कारण होतं. त्यामागे सुद्धा तुम्हाला स्पिरिच्युअलिटीकडे घेऊन जाण्यासाठी, अध्यात्माकडे घेऊन जाण्यासाठी एक नियोजन होतं ते. सो येथे अहंकाराला त्यागण्यासाठी सुद्धा तुमच्या घरामध्ये काही गोष्टी घडलेल्या आहेत असं येथे दिसून येत आहे. आणि असू शकतं तुमच्या घराची इच्छा आहे की तुम्ही कुठेतरी जावं, जी की तुमची मनापासून इच्छा आहे ट्रॅव्हलिंग करण्याची, कुठे देवाधर्माला जाण्याची किंवा अशी वेगवेगळ्या ठिकाणी फिरण्याची, तर तुमचं घर ते तुम्हाला देऊ इच्छित आहे. तुमच्या घरामध्येच बसून तुम्हाला तुमचे इंटेन्शन सेट करायचे आहे, तुमच्या जे काही मागण्या आहेत ते तिथे बसून देवासमोर बसून तुम्हाला सेट करायचे आहे की ही वास्तू जी आहे ती आमच्यासाठी फलदायी ठरली पाहिजे, ही वास्तू आम्हाला सुखसमृद्धी त्याचबरोबर आमची इच्छा आकांक्षा पूर्ण करणारी असली पाहिजे. तर आपण सगळे म्हणतो आपल्या घरामध्ये वास्तुपुरुष असतो, तो वास्तुपुरुष कशासाठी असतो, तर तो आपल्याला सांभाळण्यासाठी, प्रोटेक्ट करण्यासाठीच असतो. तर येथे तुमच्या घराचं इंटेन्शन्स, तुम्हाला तुमचं घर काहीतरी कुठेतरी दूर एखाद्या जर्नीवरती घेऊन जाऊ इच्छित आहे, एखाद्या प्रवासावरती, किंवा असू शकतं तुमच्या जीवनामध्ये काहीतरी असं राहिलं होतं, तुम्ही बोलले होतं पण तुमचं जाणं झालं नाही, तर तेथे तुम्हाला घेऊन जाण्याची सुद्धा घेऊन म्हणजे तुम्ही जाऊ शकता. म्हणजे इतकं तुम्ही इंटेन्शन घरामध्ये राहून सेट केलं, तुमच्या भावना जर व्यक्त केल्या तर नक्कीच तुमची पूर्ती होण्याची शक्यता येथे दिसून येत आहे. त्याचबरोबर आपल्याला दत्तगुरूंची एनर्जी जाणवली आहे, स्वामी समर्थांची एनर्जी जाणवली आहे. सो येथे तुम्हाला धार्मिक कार्याकडे घेऊन जाण्यासाठी सुद्धा, तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी सुद्धा तुमचं घर तुम्हाला मदत नक्की करणार आहे. तुमचे जे काही शत्रू होते, ही म्हणजे तुमचं चांगलं नव्हतं बघवत त्यांना, तुम्हाला त्यांनी बदनाम केलं, तुमच्या माघारी खूप जास्त गोष्टी अशा काही बोलले ते, आणि त्यामुळे तुमचं जे काही प्रतिष्ठा आहे मे बी असू शकतं त्याला थोडासा डाग लागला, बदनामी झाली, परंतु तुमचं घर जे आहे ते तुम्हाला या सर्व शत्रूंपासून मुक्ती देऊ इच्छित आहे. तुमच्या घरातूनच तुम्हाला जे काय आहे सपोर्ट मिळणार आहे, तुमच्या घरातील एनर्जीतूनच तुम्हाला जो काही सपोर्ट मिळणार आहे, आधार मिळणार आहे, भक्कम आधार मिळणार आहे. आणि मग हा आधार कसा मिळणार आहे, तर नक्कीच तो तुमच्या फॅमिली मेंबर्सकडून मिळणार आहे, तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून मिळणार आहे. Let's see, आपण पाहूया तुमच्या घरातील लोकांची जे काही तुमचे जे घरातले मेंबर आहेत नेमकं त्यांच्यासाठी काय आपल्याला मेसेजेस मिळतात. तुमच्या घरातील जे कोणी व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी काय एनर्जी आहे घराची पाहूया आपण.
तर नक्कीच येथे तुमच्या घराची जी काही एनर्जी फॅमिली मेंबर्ससाठी आहे, तर इथे नक्कीच सांगण्यात येत आहे की <clears throat> सर्वांनी प्रेमाने राहावं, सर्वांनी आनंदाने राहावं, एकत्र राहावं. सो तुमच्या घराला सुद्धा वाटत नाही तुम्ही एकमेकांपासून दूर असाल तरी सुद्धा तुमच्यामध्ये एक प्रेम राहावं. तुम्ही एखादा फॅमिली फोटो घरामध्ये लावू शकता, जेणेकरून तुमची युनिटी लोकांना दिसून येईल किंवा एक इंटेन्शन सेट होईल की आम्ही एक आहोत, आम्ही जरी दूर असलो तरी सुद्धा आम्ही एक आहोत. सो इथे एकमेकांना जे काही भावना आहेत त्या शेअर करा. म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये असाल तर नक्कीच <clears throat> तुमच्या ज्या काही भावना आहेत एकमेकांना चांगल्या शेअर करा, एकमेकांचं कौतुक करा, आनंदाने राहा, सगळ्यांनी एकोप्याने राहा, कारण की तुमच्या घराची ती एनर्जी आपल्याला इथे दिसून येत आहे. त्याचबरोबर असू शकतं तुमच्या घरामध्ये कोणी <clears throat> sorry हा, आज ॲक्च्युली ना <clears throat> थोडंसं वातावरण पण आता खराब झालंय, त्यामुळे आणि सलग 2-3 दिवस झाले आमचं ट्रेनिंगही सुरू आहे, त्यामुळेच थोडं व्हिडिओ इकडे तिकडे मागे पुढे होतात. सो नक्कीच I hope की तुम्ही समजून घ्याल. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की <clears throat> जजमेंट तुम्हाला देऊ इच्छित आहे. असू शकतं तुमच्या घरामध्ये कोणी बऱ्याच दिवसापासून आजारी होतं किंवा हेल्थ प्रॉब्लेम सतत असतात घरामध्ये, सतत काही ना काहीतरी इश्यू निर्माण होतो आणि आजारी पडतात, महिला वर्ग खूप जास्त आजारी पडतो. तर येथे तुमचं घर तुम्हाला खूप जास्त आरोग्याच्या बाबतीमध्ये येथे दिसून येत आहे सुबत्ता देऊ इच्छित आहे. तुमच्या फॅमिली मेंबर्सला सुद्धा ते हेल्थ वाईज खूप जास्त येथे जजमेंट देऊ इच्छित आहे, न्याय देऊ इच्छित आहे त्यांच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये. आपल्या घराला सुद्धा वाटतं की आपल्या घराने सुद्धा एकदम छान राहिलं पाहिजे. आपण जसं स्वतः मेकअप करतो, सगळं छान छान ठेवतो स्वतःला, तसंच तुम्ही ठेवत असणार आहात घर, मला माहिती आहे. पण तरी सुद्धा कधी कधी राहून जातं कामाच्या गडबडीत किंवा जॉब वगैरे असतात किंवा इतरही लहान मुलं असतात घरामध्ये आणि त्यामुळे मग राहून जातं की घराला आवरायचं वगैरे. पण इथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की जसं तुम्हाला आवडतं सुंदर राहायला, तसंच तुमच्या घरालाही सुंदर राहायला आवडतं. तर नक्कीच तुमच्या नाते संबंध जे आहेत नातेवाईकांसोबत किंवा घरातील फॅमिली मेंबर्ससोबत, तर ते थोडेसे मनमिळाऊ, थोडेसे प्रेमळ, थोडे आनंदाने असावेत, अशी तुमच्या घराची एनर्जी आहे तुमच्या फॅमिली मेंबरच्या संदर्भामध्ये. तर एकोप्याने राहा, आनंदाने राहा, तसेच आरोग्याच्या समस्यांना दुर्लक्ष करू नका असंही तुमचं घर सांगत आहे. किंवा येथे दिसून येत आहे की थोडंफार तुम्ही जे काही करताय सध्याच्या तुमच्या जीवनामध्ये त्यातून थोडा वेळ काढून थोडी चॅरिटी करणं, दानधर्म करणं हे सुद्धा तुमच्यासाठी, तुमच्या फॅमिली मेंबरसाठी योग्य आहे. सो हे तुमच्या घराची एनर्जी आहे जे तुम्हाला सांगत आहे आणि हे पण सांगत आहे की तुम्ही अडकून पडू नका. जर तुम्हाला असं घराच्या बाहेर जायला सुद्धा हे होत असेल, नको वाटत असेल बाहेर जायला, तर इथे तुमचं घर सांगत आहे की तुम्हाला अडकून पडायचं नाहीये यामध्ये, याच्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. Actually I don't know, but मला बोलताना आज थोडंसं हे वाटतंय, मे बी असू शकतं काही नेगेटिव्ह एंटिटीजला वाटत नाहीये की मी तुमच्या घराबद्दल काही तुम्हाला सांगावं, कारण की डेव्हिलचं कार्ड मला बॉटमला 2 वेळेस दिसलं होतं. Let's see. तर नक्की तुमच्या जीवनामध्ये तुमचं घर जे आहे ते तुमच्यासाठी खूप जास्त अबंडन्स घेऊन येत आहे. तुमच्या फॅमिलीच्या संदर्भात जे काही नातेसंबंधामध्ये वितुष्ट निर्माण झालं होतं तर त्यामध्ये आता भरभरून प्रेम येण्याची शक्यता येथे आपल्याला दिसून येत आहे. धन येण्याची शक्यता आहे. तुमचं घरच तुम्हाला आर्थिक सुबत्तेकडे घेऊन जाणार आहे. आणि ज्यांचं स्वतःचं घर नसेल त्यांच्याही जीवनामध्ये लवकरच त्यांचं स्वतःचं घर व्हावं यासाठी मी डिव्हाइनला प्रार्थना करते. किंवा तुम्ही आता तिथे हिरडिंग तुम्ही जर एखाद्या रेंटवर जरी राहत असाल तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता, कारण की तुम्ही सध्या तिथे राहताय ना, मग ते तुमचंच घर झालंय. Let's see, last बघूया तुमचं घर जे आहे ते तुम्हाला काय मेसेज देऊ इच्छित आहे. फायनल मेसेज घेऊया आपण. तर येथे दिसून येत आहे तुमच्या घरामध्ये ऊर्जा आपल्याला जाणवली आहे दत्तगुरूंची तसेच तुमच्या कुलदेवतेची, तर तुम्हाला त्यांची सेवा करण्यासाठी डिवाइन येथे गाईड करत आहे. तसेच चांगले बुक्स जे आहेत घरामध्ये पूजा पाठचे वगैरे, तर ते सुद्धा तुम्हाला वाचन करायचं आहे त्यांचं व्यवस्थित. घरामध्ये पोथी वगैरे वाचत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. त्याचबरोबर तुम्हाला ज्ञानामध्ये भर टाकणारे अशा गोष्टी करायच्या आहेत, कारण की तुमच्या घराला ते खूप जास्त बरं वाटतं, फिलिंग रिलॅक्स वाटतं. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की तुमच्या घरातील कोणीतरी मोठी व्यक्ती जी निघून गेली आहे ह्या जीवनातून किंवा आता त्यांचं देहांत झालेलं आहे, पण तरी सुद्धा त्यांचं तुमच्यावरती लक्ष आहे, दुरून का होईना परंतु त्यांचं तुमच्यावरती लक्ष आहे. ते वेळोवेळी तुमच्या घराला भेट देतात, तुमच्या घरामध्ये येऊन सुद्धा काही ना काहीतरी तुमच्यासाठी चांगलंच करतात आणि तुमची प्रगती व्हावी अशीही त्यांची इच्छा आहे. आपण नंतर एखाद्या दिवशी अँसेस्टर मेसेज घेऊया. त्याचबरोबर फायनल मेसेज तुमच्यासाठी हा आहे की don't think too much, जास्त लोड घेऊ नका, खूप काही गोष्टींचा विचार करू नका, कारण की येथे निगेटिव्हिटी काही नसते, आपलेच नकारात्मक विचार खूप जास्त आपल्यावरती हावी होतात आणि मग आपल्याला रात्री झोप नाही येत, आपल्याला वाईट स्वप्न पडतात, मे बी स्लीप पॅरालिसिस होतो काहींना, बोलता येत नाही, उठता येत नाही लवकर झोपेतून. सो एक असं भयानक चित्र आपलं मन रंगवायला तयार होतं. मग त्यानंतर आपलं मग पूर्ण दिवसच खराब जातो. तर येथे don't think too much, कारण की जर तुम्ही असं डिवाइनवरती विश्वास नसेल ठेवत आणि मग अशी निगेटिव्हिटीमध्ये जात असाल तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्यावरती त्याचा नकारात्मक प्रभाव होतो. तर येथे विश्वास ठेवणं गरजेचं आहे आणि जेथे विश्वास असतो तेथे देव, आपले जे कोणी देव आहेत त्यांची सुप्रीम पॉवर असते, गॉडची पॉवर असते. आणि जिथे गॉडची पॉवर असते, जिथे देवाची पॉवर असते, तिथे इतर निगेटिव्ह एनर्जींना येण्याची काहीही गरज नाहीये किंवा ते येऊ शकत नाही. सो तुमचं घर तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला खूप जास्त पॉझिटिव्हली राहायचं आहे, सकारात्मक विचार करायचा आहे आणि धार्मिक कार्यामध्ये तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि त्याचबरोबर खूप जास्त विचार करायचा नाही, वादविवाद करायचे नाही. घरामध्ये एक प्रकारे जितकं होईल तितकं शांतता ठेवायची आहे, पीस ठेवायचा आहे. ज्ञानाच्या शोधामध्ये तुम्ही जात आहात. काही तुमचं घर जे आहे ते तुम्हाला काही टॉवर मुवमेंट दिले असतील तुमच्या जीवनामध्ये, काही दुःखदायक प्रसंग दिले असतील, तर ते यासाठी दिले होते की तुम्ही तुमचा स्वतःचा शोध घ्या. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्या तुम्हाला एका ज्ञानमार्गाकडे घेऊन जाण्यासाठीच घडलेल्या आहेत. त्याचबरोबर एकमेकांच्या मध्ये जे काही इमोशनल कनेक्शन आहे तुमचं फॅमिलीमध्ये, ते इमोशनल कनेक्शन असू द्या, एकमेकांशी प्रेमाने राहा वगैरे, किंवा जर घरामध्ये कोणी लहान असेल, लहान मुलं वगैरे असतील तर त्यांच्याशी सुद्धा थोडंसं पॉझिटिव्हली आपण राहतोच, प्रेमाने राहतोच, परंतु जे काही चुका होतात कधी कधी मुलांकडून सुद्धा, तर त्याकडे सुद्धा दुर्लक्ष करा. त्याचबरोबर आर्थिक सुबत्ता सुद्धा तुमच्याकडे येणार आहे, फक्त जास्त काळजी करायची नाहीये. तुमचे जे काही इच्छा आहे, सॉरी <laughs> इच्छा बोलते मी, इच्छा आहे त्या सुद्धा येथे पूर्ण होणार आहे. Because 9 of कप्सचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की तुम्हाला तुमची विश जी आहे ती पूर्ण होणार आहे आणि तुमचं घर तुम्हाला त्यासाठी ब्लेस करत आहे, तुम्हाला आशीर्वादित ते करताना आपल्याला दिसून येत आहे. तर नक्कीच खूप आणि काहींच्या जर जीवनामध्ये खूप जास्त असं वाटत असेल की घरात गेल्याच्या नंतर निगेटिव्हिटी जाणवते, काहीतरी अस्वस्थता जाणवते, वाटतच नाही घरामध्ये थांबावं, तर एकदा तुम्ही एनर्जी चेक करून घेतली पाहिजे आणि तुमच्या पण एनर्जीमध्ये थोडीशी वाढ चांगली पॉझिटिव्ह वेने करणं गरजेचं आहे. तर बॉटमची एनर्जी ओके. तर तुमची जी काही विश आहे ती कंप्लीट होत आहे. बाउंड्रीज तुम्ही आखून घ्या. घरात कुणालाही प्रवेश करू द्या असं नाही म्हणत मी, परंतु त्यानंतर एक एनर्जी जी आहे ती क्लीन्स करणं गरजेचं असतं. ती एनर्जी जी आहे ती थोडीशी शुद्ध करणं गरजेचं असतं. म्हणजे आपण मग अगरबत्ती लावू शकतो किंवा धूप लावू शकतो किंवा कापूर वगैरे लावू शकतो, जेणेकरून आपल्या घरात जरी कोणी एखादी निगेटिव्ह विचार करणारी व्यक्ती आली, शेवटी आपलं घर आहे, आपलं मंदिर असतं, तर जर कोणी अशी व्यक्ती आली तर तुम्हाला ती एनर्जी क्लीन्स करायची आहे.
धूप जाळा, अगरबत्ती जाळा किंवा कापूर जाळा, काहीही जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते करा. बाउंड्री सेट करून घेत जा. कुणालाही घरामध्ये घेणं सुद्धा कधी कधी आपल्यासाठी घातक ठरतं. सो <clears throat> अशा प्रकारचे मेसेजेस आपल्याला आपलं घर देऊ इच्छित आहे. तुमच्याकडे ती स्ट्रेंथ आहे, you are a divine being. आणि तुमच्यावरती तुमच्या घरामध्ये जी काही एनर्जी आहे ती मला पॉझिटिव्ह जाणवली, सकारात्मक जाणवली. फक्त जे काही छोटे मोठे वादविवाद होतात, संघर्ष होतात, माइंडली खूप जास्त तुम्ही विचार करतात, तर त्याला थोडासा हे करायचं आहे, थांबवायचं आहे. सो I think so तुम्हाला ही रिडिंग रेझोनेट झाली असेल. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवी आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much, धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ पाहिला. असेच पाहत राहा, ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. धन्यवाद.